नमस्कार मित्रांनो. या विश्वात दोन शक्ती कधीही एकत्र येऊ शकत नाही, प्रकाश आणि सावली. कॅमेरा सूर्याच्या प्रखर तेजाकडे झूम केला, पण एका दिवशी सावलीने प्रकाशाच्या घरात पाऊल टाकलं आणि जन्म झाला अशा देवतेचा, ज्याच्या नजरेतून पाप कधीही लप लपून राहत नाही. सूर्यलोक हादरतो. सावली जन्म देते दिव्य निळ्या तेजाच्या बालकाला. हा होतो सूर्याचा तिरस्कृत पुत्र, पण पुढे संपूर्ण विश्वाचा न्यायकर्ता बनणारा. जंगलात पडलेला छोटासा शनी निळ्या सावलीच्या तेजात उजळतो. ही कथा आहे दुःखातून तप घडलेल्या, तिरस्कारातून दिव्यता जन्मलेल्या कर्मफळदाता भगवान शनिदेवाची कथा. आणि सूर्यलोकातील तणाव. सूर्यलोक तेजाने उजळलेले, सुवर्ण किरणांनी चमकणारं, देवतांपैकी सर्वात शक्तिशाली राज्य अशा सूर्यदेवाचं दिव्य राज्य. तिथं प्रकाशांचा महासागर पसरलेला, प्रत्येक वस्तू तीव्र प्रकाशात न्हावून निघालेली. या प्रकाशातही एक कोमलता होती, कारण तिथं संज्ञा होती. संज्ञा, सौंदर्य, शांतता आणि कर्तव्य यांची देवता, सूर्यदेवाची अर्धांगिनी, परंतु मनाने अत्यंत नाजूक. सूर्यदेवांचे तेज जितके जगासाठी जीवनदायी, तितके संज्ञेसाठी असह्य होते. प्रत्येक सकाळी सूर्यदेव उगवताना सर्व लोकांच्या घरांना प्रकाश देत असत, पण संज्ञेच्या शरीरात मात्र तीव्र जळजळ होत असे. ती आपल्या मनात म्हणत असे, माझ्या पतीचं तेज माझ्यासाठी इतकं तीव्र का? मी त्याच्यापासून दूरही राहू शकत नाही आणि जवळ राहिलं तर माझं शरीर जळतं. हे द्वंद्व तिला दिवसेंदिवस आतून तोडत होतं. पण ती पतीला त्रास होऊ नये म्हणून प्रत्येक वेदना हसत हसत लपवत असे. सूर्यदेव अत्यंत तेजस्वी, अग्निमय आणि कर्तव्यपरायण. ते राजकारणात व्यस्त असत. देवतांच्या सभा, लोकांना ऊर्जा देणे, ऋतू आणि काळ नियंत्रित करणे. संज्ञेच्या मनातील वेदना त्यांना दिसत नव्हती, दिसला तरी समजू शकत नव्हते. एक दिवस सूर्यदेव म्हणाले, संज्ञे, तू नेहमी थकलेली, कमजोर दिसतेस. तुला माझ्या तेजाची सवय व्हायला हवी. संज्ञेने हसत हसत उत्तर दिले, पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे वेदना दडलेल्या होत्या. एका रात्री ती एकटी बसून मनाशी म्हणाली, मी प्रेमाने बांधलेली आहे, पण या तेजामुळे माझी शक्ती क्षीण होत चाललेली आहे. जर हेच सुरू राहिलं तर मी स्वतःच नाहीशी होईल. मला उपाय शोधायला हवा, तप करायला हवं.
संज्ञेला जाणवत होतं, तिची शारीरिक क्षमता या दिव्य तेजासमोर अपुरी आहे. ती सूर्यदेवांचा अवमान करू इच्छित नव्हती, पण स्वतःसाठी आणि जगासाठी तिला जगणं गरजेचं होतं. एके दिवशी अत्यंत वेदनांनी अतिशय थकलेली संज्ञा सूर्यलोकातून निघण्याचा निर्णय घेते. पण ती जाणते, जर ती सरळ निघून गेली तर सूर्यदेव रागावतील. ते तिच्या अनुपस्थितीत जगाचं संतुलन बिघडेल. तेव्हा ती आपल्या सावली स्वरूप छायाला बोलावते. छाया तिच्यासारख्या प्रतिरूप, पण भावना, उष्णता किंवा वेदना नसलेले. संज्ञा छायेला म्हणते, छाया, मला तप करण्यासाठी काही काळ या सूर्यलोकातून दूर जावं लागेल. तू माझ्या रूपात राहून पतीचं, घराचं, कर्तव्याचं पालन कर. कधीही सत्य उघड करू नकोस. छाया तिचे शब्द मान्य करते. तिच्या आवाजात एक शांत, निर्गुण भाव, जसे सांगशील देवी, मी तुमची सावली आहे. जिथे प्रकाश जाईल तिथे मीही जाईन. एक भावनिक क्षण. निरोपाचा क्षण अत्यंत भावनिक होता. सूर्यदेव समाधीमध्ये ध्यानस्थ होते. संज्ञा दुरूनच त्यांच्याकडे पाहत म्हणाली, जय सूर्यनारायण, माझा देव, माझा माझा प्राण, मी परत येईन, पण आज मला निघणं आवश्यक आहे. तू ती सूर्यालाही स्पर्श करू शकत नव्हती, कारण त्यांच्याकडे जायलाच ती जळत होती. डोळ्यात पाणी, मनात अपराधीपणा. ती शांतपणे निघून जाते. आकाशात सूर्याचा प्रकाश चमकत होता आणि त्या प्रकाशाच्या छायेतून संज्ञा नाहीशी झाली. तिथं उभं राहिलेलं तिचं अचूक प्रतिरूप छाया. सूर्यदेव ध्यानातून बाहेर आल्यावर छायेला पाहतात. त्यांना काही वेगळं जाणवत नाही. छाया संज्ञेसारखीच बोलते, चालते, कर्तव्य करते, परंतु ती उष्णतेला घाबरत नाही, जळत नाही, काहीही तक्रार करत नाही. सूर्यदेव विचार करतात, आज संज्ञा इतकी शांत कशी? त्यांना कल्पना नव्हती की या शांततेने पुढे एक अद्भुत बाळाचा जन्म होणार आहे. एक असा बाळ जो पुढे कर्माचा न्यायाधीश होईल आणि ज्याचा जन्मच ब्रह्मांडाचे संतुलन बदलून टाकणारा ठरेल. छाया आता सूर्यलोकात संज्ञेचे रूप घेऊन राहू लागली होती. सूर्यदेवांना काही संशय येत नव्हता, कारण छाया अत्यंत संयमी, शांत आणि भावनारहित होती. संज्ञा असताना सूर्यदेवाला नेहमी तिच्या शरीराची नाजूकता, वेदना आणि थकवा जाणवत असे. परंतु छाया मात्र प्रकाशाने कधीही त्रस्त होत नव्हती. अग्नितुल्य तेजातही ती निर्विकार उभी राहत असे. हे सूर्यदेवांना थोडे आश्चर्यकारक वाटत होते. एक दिवस ते म्हणाले, संज्ञे, तू नेहमी प्रकाशापासून दूर पळायचीस. आज तू माझ्याजवळ इतकी शांत कशी? छाया हलक्या सपाट आवाजात म्हणाली, देव, तुमचे तेज आता मला जळत नाही. सूर्य हसले, अभिमान वाटला, पण त्यांना कसलाही अंदाज नव्हता की त्यांच्यासमोर उभी असलेली पत्नी संज्ञा नव्हे तर सावली स्वरूप छाया होती. छाया जरी भावना नसलेलं अस्तित्व असलं तरी संज्ञेचं स्थान घेऊन राहणं तिच्या अंतर्मनात एक अज्ञात दडपण निर्माण करत होतं. ती स्वतःशीच बोलत असे, मी सावली आहे आणि सावली कधीही प्रकाशाच्या बरोबर राहू शकत नाही. मी फक्त एक प्रतिरूप आहे. छाया देवतांसाठी एक अवयव शक्ती होती, पण मानव समाजातील मातेची भावना तिला नव्हती. तथापि निसर्गाचे नियम वेगळेच होते. सूर्यदेवाचे तेज आणि छायेमधील सावलीची ऊर्जा दोन्ही विरुद्ध ध्रुव. पण जेव्हा हे दोन्ही निसर्ग तत्व एकत्र आले, एक अद्भुत घटना घडली. छायेला जाणवू लागलं, तिच्या अस्तित्वात एक नवीन ऊर्जा वाढू लागलेली आहे. ती एका रात्री एकटीच बसलेली असताना पोटात हलका कंप जाणवतो. प्रकाशाच्या आकाशात एक निळसर छटा चमकते. तिच्या हातात एक थंड सावलीची लहर लहरी प्रवाह निर्माण होतो. छाया घाबरते, हे काय होते? मी तर सावली आहे, मग माझ्यात गर्भ कसा निर्माण होत आहे? हे फक्त निसर्गाचा नियम नव्हता, हे ब्रह्मांडाच्या संतुलनात निर्माण होणाऱ्या एका न्यायस्वरूप शक्तीचा जन्म होता. संज्ञेच्या विपरीत छायेला कोणत्याही वेदना नसत, परंतु तिच्या शरीरात असलेला गर्भ अतिशय विचित्र प्रकारे वाढत होता. प्रकाशाच्या लहरी जवळ आल्यावर गर्भ अधिकच थंड होत असे. अंधारात गर्भात एक निळा तेज प्रगट होत असे. छायेला जाणवू लागलं की हा बालक साधा नाही. हाच बालक पुढे देव, दैत्य, पृथ्वी सर्वांच्या कर्माचा न्याय करणारा आहे. तो दिवस आला. सूर्यलोकात शांतता होती. आकाशात सूर्याचा तेजोमय प्रकाश पसरलेला, पण अचानक त्या तेजात एक निळसर सावली उमटू लागते. हवा थंड होते. छाया प्रसूती पीडेमुक्त असूनही एक विचित्र ऊर्जा जाणवते, जणू निसर्ग स्वतः तिच्या गर्भातील शक्तीला मार्ग देत आहे. अचानक तिच्या अंगातून एक दिव्य ज्योत बाहेर पडते. ज्योत नसून निळ्या प्रकाशाची एक काळी सावली. ते बालक जन्मतो शनिदेव. छोटासा पण अगदी असामान्य. त्याचं शरीर गहन निळ्या शुभ्र प्रकाशाने वेढलेलं, डोळे अंधारासारखे खोल पण आतून प्रखर तेज असलेले. त्याच्या जन्मा जन्माक्षणी सूर्यलोकात पहिल्यांदाच थंडगार झुळूक वाहते. सर्व देवता आश्चर्याने म्हणतात, हा दिव्य बालक साधा नाही. छाया बालकाला हातात घेते. तिच्या चेहऱ्यावर भाव नसतात, पण पहिल्यांदाच तिच्या डोळ्यात काळी सावली हालताना दिसते. ती कदाचित ममता होती. सूर्यदेव दूरवरून प्रकाशात चमकताना म्हणतात, माझा पुत्र जन्मला आहे. त्यांना आनंद असतो, पण काहीतरी विचित्र जाणवतं. त्यांना शंका येऊ लागते, हे बालक संज्ञेप्रमाणे दिव्य का वाटत नाही? याच्या देहात सावलीचा स्पर्श का आहे? पण तरीही ते आनंदित असतात, कारण पुत्र झाला होता. जन्मावेळी आकाशातील ग्रह हलतात, वायू थंड होतो, चंद्र तेजस्वी होतो. शिवाच्या डमरूचा नाद अंतरिक्षा अंतरक्ष अंतराळात क्षणभर ऐकू येतो. जरी तो आवाज कोणी ऐकला नसला तरी तो झालेला बदल दाखवत होता. हे सर्व संकेत सांगत होते, एक न्यायाचा देव जन्मला आहे. शनीच्या नजरेत इतका इतकी तप होता तर तप होते की जिथे पाहावे तिथे सत्य आणि असत्य वेगळे दिसावे. छाया त्याला सांगते, बाळा, तू सावलीचा पुत्र आहेस. जग तुझ्या शक्तीला समजून घेणार नाही. शनी शांत, गंभीर आणि एकांत प्रिय राहतो. त्याच्या स्पर्शाने गोष्टी बदलू लागतात. काही वस्तू अचानक थंड होतात, काहीची गती मंदावते, तर काहीच्या मनातील वाईट विचार उघड होतात. छाया चिंतेत पडते, हा अद्भुत मुलगा आहे, पण सूर्यदेवाला कसे सांगू? एक दिवस सूर्यदेव शनीला भेटायला येतात. छाया घाबरते. सूर्य, हे बालक माझा पुत्र आहे, पण याचे रूप इतके काळ्याकुट्ट का आहे? छाया सत्य लपवते. सूर्यदेव शनिदेवाला उचलतात, पण त्या क्षणी सूर्यदेवाचा तेज त्या शिशुला असह्य होते. सूर्याच्या तेजामुळे शनी दूर फेकला जातो आणि त्याचे शरीर भाजले जाते. हे दृश्य पाहून सूर्यदेव क्षणभर थांबतात. छाया रडत म्हणते, हे तुमचे नाही तर माझे पाप आहे. हा मी छायापासून जन्मलेला, शरीर जळालेलं, मन दुखावलेलं. शनी एकटाच वनात चालत जातो.
त्याला तिथे भेटतात भगवान महादेव. महादेव विचारतात, काय पाहिजे तुला शनी? अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी शनी म्हणतो, मला न्याय हवा आहे. ज्याने अन्याय केला आहे त्याला शिक्षा मिळावी. मला ती क्षमता हवी. महादेव अति श्री महादेव अतिशय प्रसन्न होतात. बाळा, तू न्यायाचा देव बनशील. तू कर्मानुसार फळ देणारा ग्रहाधिपती होशील. त्यांना वरदान मिळते. कठोर तप, न्यायदंड, कर्माचे लेखांकन, अद्वितीय दृष्टी. दरम्यान संज्ञा आपल्या तपातून शक्ती प्राप्त करते. ती घरी परतते आणि सत्य समोर येते. सूर्यदेव हादरतात. तू संज्ञा नव्हतीस, मग हा मुलगा? संज्ञा सत्य सांगते. छायाचंही मन दुःख सहन करू शकते. हा बालक निर्दोष आहे. सूर्यदेवांना स्वतःच्या तेजाचा अभिमान होता, पण आता ते नम्र होतात. माझा पुत्र शनी, मी त्याला स्वीकारतो. सूर्यदेव शनीला भेटायला जातात, पण शनी तप करीत असतो पूर्ण एकाग्रतेने. सूर्यदेव म्हणतात, बाळा, मी तुला ओळखू शकलो नाही, क्षमा कर. शनी शांतपणे उत्तर देतो, क्षमा देणे माझ्या हातात नाही. कर्माचा निर्णय फक्त कर्म ठरवते. हे ऐकून सूर्यदेव स्तब्ध होतात. हा फक्त बालक नव्हता, तो कर्मफळाचा स्वामी बनला होता. देवगुरु बृहस्पती, इंद्र, यम, अग्नी सर्व देव मिळून शनीला ग्रहपदी नेमतात. स्वर्ग, मृत्युलोक आणि पाताळ सर्वत्र घोषणा होते, कर्मफलदाता भगवान शनिदेव जय हो, शनिदेवांची जय हो. शनी आता सर्व जीवांच्या चांगल्या वाईट कर्मांचा हिशोब ठेवतो. न्यायाच्या तराजूत तो कधी चूक करत नाही. त्याचा क्रोध न्यायासाठी असतो, सुडासाठी नाही. छाया रडत म्हणते, मी दोषी होते, पण माझा मुलगा आज विश्वाचा न्यायकर्ता झाला. शनी म्हणतो, आई, सावली नसती तर प्रकाश पूर्ण झाला नसता. मी तुझ्या शक्तीने जन्मलो. आकाशात सूर्य व शनी एकत्र प्रगट होतात. तेव्हापासून ज्योतिषात सूर्य आणि शनी हे पिता पुत्र म्हणून ओळखले जातात. हा व्हिडिओ तयार करताना, बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.